अमित शहांसोबतच्या बैठकीनंतर एकनाथ शिंदे म्हणाले, मी रडणारा नाही लढणारा आहे. राज्यातील वाद राष्ट्रीय स्तरावर नेत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील महायुतीच्या वादाची ठिणगी भडका बनल्याचं राज्य मंत्रिमंडळ बैठकीवेळी दिसून आलं. महायुतीमधील शिवसेना मंत्र्यांनी चक्क कॅबिनेट बैठकीला दांडी मारून आपला पवित्रा दाखवून दिला आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदेंनी काही मंत्र्यांसोबत मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली. या भेटीत महायुतीमधील तणाव आणि नेते पदाधिकारी पक्षप्रवेश या मुद्द्यांवर चर्चा झाली. मात्र एकनाथ शिंदे एवढ्यावरच थांबलेले असून थेट दिल्ली दरबारी पोहोचले आहेत. एकनाथ शिंदेंनी दिल्लीत भाजपाचे वरिष्ठ नेते तथा गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन महाराष्ट्रातील भाजप नेत्यांची तक्रार केली आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर त्यांचा रोख दिसून आल्याची सूत्रांची माहिती आहे. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी अमित शहांच्या बैठकीनंतर बोलताना म्हटलंय, मी रडणारा नाही तर लढणारा आहे. एकनाथ शिंदेंनी आज सायंकाळी दिल्लीत अमित शहा यांची भेट घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुकांच्या वादाची माहिती दिली. महायुतीमध्ये असलेल्या स्थानिक नेत्यांच्या भूमिकेवर भाष्य करत काही खंत व्यक्त केली. ऑपरेशन लोटससाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठे पैसे देऊन आमचे नेते फोडले जात असल्याची तक्रार शहांपुढे करण्यात आल्याची सूत्रांनी माहिती दिली.
काल मंत्री का.
जी विजय मिळाला तो एनडीए, बिहारमध्ये विजय मिळाला तो एनडीएच्या एकजुटीमुळे मिळाला.
हा,
महाराष्ट्रात एनडीए आपापसात भांडताना दिसतंय, तर त्याच्याबद्दल तक्रार झाली.
नाही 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 नाही. तक्रारीचा पाढा वाचणार रडणारा एकनाथ शिंदे नाही आहे, तुम्हाला मी सांगतो. हा रडणारा नाही, लढणारा आहे. आणि ते आपण पाहिलं वेळोवेळी. अं, त्यामुळे या अं, छोट्या मोठ्या तक्रारी राष्ट्रपा राष्ट्रीय पातळीवर आम्ही आणत नसतो. आणि अं, खरं म्हणजे अं, बिहारमध्ये एन डी एमध्ये पाच पक्ष एकत्र होते आणि पाच पक्षांच्या एकजुटीमुळे प्रचंड मोठं यश त्या ठिकाणी बिहारच्या जनतेने एन डी एला दिलं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.